चालू. नमस्कार, आज आपण पुणे शहराचं दक्षिण प्रवेशद्वार म्हणून ज्याला म्हटलं जातं त्या कात्रज चौकामध्ये आहोत. हा कात्रज चौक म्हणजे आपण कोल्हापूरकडनं येतो या ठिकाणी हा प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं ट्रॅफिक जाम होतं आणि ह्याच चौकामध्ये आपण हा होल्डिंग एक पाहू शकतो समोरचा. हा कात्रजचा जुना बस स्टॉप आहे, इथंच पोलीस चौकी आहे आणि बाजूला पण होल्डिंग आहे, सगळे होल्डिंग आहे त्या चौकामध्ये. हे प्रायव्हेट जागेमध्ये जे त्या मालकाने परमिशन दिलेले आहेत या होल्डिंगला. आता मी विशेषतः या होल्डिंगच्या संदर्भात मी आता हा लाईव्ह करतोय, कारण हा होल्डिंग पाहिलं ना तर ह्या होल्डिंगच्या खालच्या बाजूला सच्चाई माता मंदिर, आगम मंदिर, संतोषनगर वरचा भाग डोंगराचा, या भागाकडे जाणारं सगळं पब्लिक हे इथं खालच्या बाजूला उभं असतं. शिवाय हा सगळा या ठिकाणचा जो स्पॉट आहे हा प्रचंड मोठा गर्दीचा स्पॉट आहे. सकाळी आणि संध्याकाळी या चौकामध्ये पाय ठेवायला जागा नसते. हा हा एक होल्डिंग असा आहे, याची मी चौकशी केली तर हा holding P M P M एलने याला परमिशन दिलेली आहे. म्हणजे पी एम पी एम एलने याची जाहिरात काढली होती आणि पी एम पी एम एलने याचं टेंडर काढलं आणि महानगरपालिकेच्या जो महानगरपालिकेचा आमचा याचा विभाग आहे परमिशनचा, त्यांनी याला परमिशन दिलं. हा सिंगल पोलवरती आहे, याला फक्त एकच पोल आहे, याला कुठलाही दुसरा सपोर्ट नाहीये. आपण तिथं पाहू शकतो. आणि हा अतिशय कमी जागेमध्ये पी एम पी एम एलने बसवलेला हा होल्डिंग आहे. मला वाटतं की अशा प्रकारच्या परमिशन्स देत असताना संबंधित खाते प्रमुख ज्या कोणी यांच्या सह्या असतील यांच्याकडनं लेखी स्वरूपामध्ये लिहून घेतलं पाहिजे यांच्याकडनं की जर या ठिकाणी एखादा कुठलाही इन्सिडेन्स घडला, अपघात घडला तर त्याला जो परमिशन देणारा अधिकारी असेल हा सुद्धा तितकाच जबाबदार धरला पाहिजे जितका होल्डिंग लावणारा. कारण होल्डिंग लावणारा पर्याय सुचवत असतो, जागा सुचवत असतो, परंतु त्याला परमिशन देत असतात ते ह्या प्रशासनातली लोक. महानगरपालिकेच्या पी एम पी एम एल विभागाच्या लोकांना या गोष्टी कळल्या पाहिजे होत्या. याच हा जर पाहिलं आपण इथं जाऊन पाहू शकतो, मगच पालिका या विषयात मध्ये कारवाई करणार का? आता ह्याच बा बाजूला आपण जर जाऊन पाहिलं या ठिकाणी सुद्धा एक होता.